bachu kadu महाविकास आघाडीत जाणार, शरद पवारांचा मोठा खुलासा. दोन दिवस अमरावती दौऱ्यावर असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांना आपल्या घरी चहा पिण्यासाठी आमदार bachu kadu यांनी आमंत्रण दिलं आहे आणि शरद पवारांनी ते स्वीकारलं. शरद पवार bachu kadu यांच्या घरी गुरुवारी जाणार आहेत असं स्वतः शरद पवार यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं आहे. शरद पवार दोन दिवस अमरावतीच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान ते bachu kadu यांच्या मिळालेल्या निमंत्रणानुसार त्यांच्या घरी भेट देणार आहेत. कुरळपूर्णा येथे गुरुवारी सकाळी दहा वाजता ही भेट होणार आहे. त्यामुळे महायुतीत नाराज असलेले bachu kadu पुन्हा महाविकास आघाडीत येणार का अशा चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्या आहेत. याचबाबत शरद पवारांना पत्रकार परिषदेत विचारल्यावर त्यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. bachu kadu यांनी आपल्या घरी पाच मिनिटे चहा पिऊन जा असं निमंत्रण दिलं आहे, त्यामुळे मी जाईन असं शरद पवार यांनी सांगितलं आहे. bachu kadu महायुतीत नाराज असल्याचे बोलले जात आहे. अशा वेळी bachu kadu यांना पुन्हा महाविकास आघाडीत आणण्याचे प्रयत्न केले जाणार का असा प्रश्न उपस्थित केल्यावर त्यावर शरद पवारांनी मी त्यांच्याकडे जातोय, यामागे कुठलाही राजकीय हेतू नाही, एका विधानसभेच्या सदस्याने चहाला या म्हणून आमंत्रण दिलं आहे असं शरद पवार यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. गेल्या काही महिन्यापासून bachu kadu Shinde Fadnavis सरकार विरुद्ध आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे. bachu kadu यांनी शेतकरी व मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकारला अनेकदा धारेवर धरल्याचे देखील पाहायला मिळाले आहे. या दरम्यान अशातच आता महाविकास आघाडीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी bachu kadu यांचे निमंत्रण स्वीकारल्याने राज्यात जोरदार चर्चा सुरू आहे. bachu kadu ही महाविकास आघाडीत समाविष्ट होणार का यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.